SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
हे या भागाला लाभलेले उद्योगरत्न आहेत. कैलासवासी रावसाहेबदादा पाटील यांनी अरिहंतची स्थापना करून रोपटे लावलेले, त्या रोपट्याचे आज वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यात अरि अभिनंदन पाटील यांचा सिंहाचा वाटा असल्याचे मत युवा नेते अमित शिंदे यांनी व्यक्त केले. ते अभिनंदन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त निपाणी येथे मूकबधीर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि फळे वितरण करताना बोलत होते. प्रारंभी स्वागत प्रवीण सोंदलगेकर यांनी केले, तर प्रास्ताविक सचिन भिवसे यांनी केले. पुढे बोलताना अमित शिंदे म्हणाले, अरिहंत संस्थेने अनेक उद्योगधंदे उभे करून या भागातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिले आहेत. तसेच शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले असून अनेक गरजू लोकांना मदत करण्याचे कार्य केले असल्याचे सांगितले. अशा दानशूर आणि समाजसेवी व्यक्तिमत्वाचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा होत असताना निपाणीतील मूकबधीर आणि मतिमंद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि फळे वितरण करून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला आहे. या प्रसंगी सुनील शेवाळे, दीपक कवाळे, सोन्या कांबळे, जगदीश कांबळे, अप्पू मांग, धीरज महाळुंगे, संभाजी थोरावत, बाबुराव माने यांच्यासह उत्तम पाटील युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
बच्चूअण्णा पाटील यांचा पन्नासावा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं अभिनंदन पाटील म्हणजे या भागाला लाभलेले एक उद्योगरत्न आहे. कैलासवासी रावसाहेबांना पाटील यांच्या पावलावरती पाऊल ठेवत आर्यनचं जे रोपटं त्यांच्या वडिलांनी लावलं, त्याचा आज वटवृक्ष करण्याचं खरं काम म्हणजे अभिनंदनांना बच्चूअण्णा पाटील यांनी केलं आहे. अनेक उद्योगधंद्याच्या माध्यमातून असू देत, अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून आर्यन बँक असू देत, आर्यन शुगर फॅक्टरी असू देत, आर्यन हॉस्पिटल असू देत, आर्यन शिक्षण संस्था असू देत, अरिहंत स्पिनिंग मिल असू देत, अशा अनेक माध्यमातून युवकांना रोजगार देण्याचं काम आज निपाणी आणि बेळगाव परिसरामध्ये सातत्यानं बच्चूअण्णा करतायत आणि त्यांच्या या कार्याचा आपण सर्व युवकांना लाभ होत आहे. तसेच अनेक विविध संस्थांच्या पाठीशी ठामपणे राहून अनेक संस्थांना समाजकार्याला ते नेहमीच मदत कार्य करत असतात. म्हणून आज आमच्या टीमच्या वतीनं ममदापूर ग्रामपंचायत अध्यक्षा असो विद्या अमित शिंदे, तसेच उत्तमांना प्रेमी गटाचे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे प्रवीणांना समजलेकर, त्यानंतर सचिनांना भिवशे.